आपण मागणी केल्याप्रमाणे नक्कीच या अधिकाऱ्यांची योग्य त्या ठिकाणी बदली केली जाईल.
चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 16, श्री राहुल पाटील.
क्रमांक 16. 16 नाही.
सदस्य नाना पटोलेंनी फार गंभीर मुद्दा उपस्थित केलेला आहे. आमच्या राज्यमंत्री महोदयांनी सांगितलेले त्याची बदली करण्यात येईल. नुसती बदली नाही, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपण सहसा आमदारांनी सांगितलेले सत्य मानून पुढची कारवाई केली जाते. त्याच्यावर पूर्णपणे आम्ही इन्क्वायरी त्याची लावू आणि ते एसीबी कडनं इन्क्वायरी करू.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 16, डॉक्टर राहुल पाटील.
लक्षवेधी क्रमांक 16.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, ही राज्य शासनानं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना निवडणुकीपूर्वी जाहीर केली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना उर्फ लाडका भाऊ योजना, ही योजना म्हणजे युवकांचं शुद्ध फसवणूक आहे. अध्यक्ष महाराज, ही योजना कशासाठी सुरू केली, कुणी मागणी केली होती? सुरू केल्यानंतर 10 लाख फॉर्म आले, 10 लाखातले 5 लाख निवडण्यात आले. त्यानंतर 1,26,000 लोकांना इंटर्नशिप देण्यात आली. इंटर्नशिप म्हणजे त्यामध्ये स्टायफंड आणि ट्रेनिंग. आणि अचानक निवडणूक झाली की योजना बंद करण्यात आली. म्हणजे गरज सरो आणि वैद्य मरो अशा प्रकारची योजना होती का? आणि मग या लोकांची फसवणूक केली का? लोक एमटेक, आमच्या परभणी जिल्ह्यातले मुलं एमटेक हा कोर्स सोडून हे नोकरीसाठी जॉईन करण्यासाठी आमच्या परभणीमध्ये आले. 6 महिन्यामध्ये त्यांना जॉईन करण्यात आलं आणि अचानक ही योजनाच बंद करण्यात आली आणि उत्तरामध्ये साफ फसवणूक या युवकांची करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे. यामध्ये इतके मोठे ITI आहेत आणि असे ट्रेनिंग देऊ, तसे ट्रेनिंग देऊ, मुख्यमंत्री कौशल्य योजना, पंतप्रधान कौशल्य योजना, ग्रामीण स्किल डेव्हलपमेंट, हे ह्याच्यामधला आमचा काहीच ह्या अर्थ नसलेल्या रद्दी आम्हाला देण्यात आलेली आहे.
प्रश्न घ्या.
आमचा प्रश्न एवढाच आहे की योजना तुम्ही चालू ठेवणार का? हे जे मुलं आहेत 1,23,000 किंवा 26,000, ह्या लोकांना तुम्ही इंटर्नशिप जी पूर्ण झालेली यांना तुम्ही विद्यावेतन देणार का? आणि ही योजना पुढच्या काळापर्यंत चालू ठेवणार का?
चला.
काही फक्त तुमची निवडणुकीची फसवणुकीची घोषणा होती?
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
एवढाच माझा प्रश्न आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल पाटील साहेबांनी जे विचारलं आणि जे त्याने सांगितलं त्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो. त्याने सांगितलं की कोणाला मांग केली होती. तुमची मागणं होती का की बेरोजगारीसाठी काय करायचा, कशासाठी केला, कशासाठी केला म्हणे बेरोजगारासाठी पूर्वी एक योजना होती, ती योजना त्यांनी बंद केली 2007ला. 2007च्या नंतर बेरोजगारसाठी एकही योजना नव्हती. हा योजना कधी फसवणूक योजना नव्हती. पूर्वीपासून हा योजना प्रशिक्षणसाठी आहे, रोजगारसाठी नाही.
आणि हा योजना पूर्वी 6 महिन्यासाठी केली होती इलेक्शनचे पूर्वी, इलेक्शनचे नंतर बंद केली का? नाही केली. काय केला? ते 5 महिना वाढून दिला. आणि माननीय अध्यक्ष महोदय, या वेळेचे पुरवणी मागामध्ये माननीय वित्तमंत्री इथे बसले, त्याने 400 कोटी रुपया या वेळेचे पुरवणी मागामध्ये या योजनासाठी दिले. ज्या योजनासाठी 400 कोटी रुपये दिले असेल त्या योजना काय बंद होणार का? त्याने सर्व पत्र, सर्व जे काय सरकारी नियम आहे, सरकारीचे पत्र ते वाचा. माननीय अध्यक्ष महोदय, ते सांगता की यामध्ये जे जवाबमध्ये जे लिहिले त्यांचा काही उपयोग नाही, त्यांच्यासाठी असेल की त्यांच्यासाठी काही उपयोग नाही, पण महाराष्ट्राचे लोकांसाठी उपयोग आहे. महाराष्ट्राचे लोकांसाठी ITI मध्ये केलेले नवीन सर्व न्यू एज कोर्सेस, पॉप्युलर कोर्सेसचा उपयोग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे ITI मध्ये आपण सर्व ठिकाणी आता एक नवीन शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे. माननीय प्रधानमंत्री जी हस्ते त्यांचे उद्घाटन झाला. प्रथम बॅच मध्ये 55,000 विद्यार्थ्यांनी त्यांचा लाभ घेतला. त्यांचा उपयोग महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्रीजीच्या नावावर आपण माननीय मुख्यमंत्री स्वरोजगार योजना अशी सुरू केली आहे. त्या योजनामध्ये 5 लाख बेरोजगारांना प्रथम वर्षी लाभ मिळणार आहे. त्याच्यासाठी उपयोग नसेल पण महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे. न भूतो ना भविष्यतो.
चला,
महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा त्यांच्या नेतृत्वामध्ये रोजगारसाठी जे काय केलेलं आहे आजपर्यंत केलेलं नाही, ते केले, घोषणा केली आहे, प्रयोगामध्ये लावले आहे, अंमलबजावणी पण होणार.
झालं, चला पुढे जाऊया. चला, नाही झालं, झालं, उत्तर आलं, उत्तर आलं, उत्तर आलं. हा काय?
ही योजना आपण चालू ठेवणार का?
हा चला,
माझा एवढाच प्रश्न आहे. ही योजना आपण चालू ठेवणार का?
हा चला,
माननीय अध्यक्ष महोदय, मैं स्पेसिफिकली सांगितला या वेळेचे बजेटमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अरे ऐकून तरी घ्यावा, तुम्ही ते विचारलं मी जवाब देतो ना, तुम्ही जे विचारलं त्याचा जवाब देतो ना. माननीय अध्यक्ष महोदय, यावेळेचे बजेटमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराजे शिंदे आणि माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार याने या योजनासाठी 418 करोड रुपयाचा प्रावधान केला आहे. या योजना सुरू राहणार आहे.
चला, चला. लक्षवेधी क्रमांक 17 श्री अमित साटम.
अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 17.
अमित साटम. नाही नाही, झालं झालं, उत्तर आलंय. राहुल पाटील साहेब, उत्तर आलंय. त्यांनी दोनदा उत्तर दिलं ना, त्यांनी तुमच्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर दिलेले आहे. नाही नाही, चला
अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 17, मंत्री महोदय.
चला.
अध्यक्ष महाराज, शासनाने सुरू केलेल्या असलेल्या मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये ही लक्षवेधी असून माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा 11 महिन्याचे प्रशिक्षण संपल्यानंतर या युवांना रोजगार व स्वयंरोजगार क्षम बनवण्यासाठी शासनाद्वारे काय विशेष उपाययोजना करण्यात येणार आहेत, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज.
लक्षवेधी क्रमांक 17 श्री अमित साटम. चला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मी हा माननीय अमित साटम साहेब आमचे पार्टीचे अध्यक्ष आहे, त्याने अतिशय चांगले प्रश्न विचारला. मी त्यांच्या 1-2 मिनिटामध्ये जबाब देतो. त्याने जे जबाब दिला योजनाचा काय होणार, मी जबाब दिला. आता त्याने जे जबाब दिला की ते योजना एक वेळा ते 11 वर्ष 11 महिने पूर्ण करले नंतर त्या विद्यार्थ्याचा काय होणार. तर माननीय अध्यक्ष महोदय, हा जे सरकार आहे हा सरकार लोकांची सरकार आहे. हा सरकार युवक युवत्या रोजगारसाठी नेहमी प्रयत्न करता. एक 6 पॉइंट आता आम्ही आता आज इथे घोषणा करतो. हा जे 11 महिने ज्याने पूर्ण केला त्याच्यासाठी या सरकार नवीन काय करणार. 11 महिना पूर्ण झाल्यानंतर एक प्रत्येक औद्योगिक संस्थामध्ये अल्पकालीन अभ्यासक्रम सुरू केला आहे. अल्पकालीन अभ्यासक प्रत्येक 400 ITI मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एक ITI सुरू केला आहे. त्यामध्ये 10% रिझर्वेशन फ्री ऑफ कॉस्ट या जे विद्यार्थी आहेत त्यांना दिला जाणार आहे. एक ऐकून तरी घ्यावा, अरे ऐकून तरी घ्यावा, 6-1 झाला, ऐकून तरी घ्यावा, कधीतरी कधीतरी अप्रिशिएट करावा. माननीय अध्यक्ष महोदय, जे आम्ही मुख्यमंत्री स्वरोजगार योजना आता मी ते सांगितली, 1 लाख विद्यार्थ्यांना दर 5 लाख विद्यार्थ्यांना दरवर्षी आपण 5 लाख रुपयाचे लोन 3% दरवर देणार आहे. फक्त लोन नाही आहे, त्यासाठी प्रत्येक ITI मध्ये आपण इनोव्हेशन सेंटर उभा करणार आहे. प्रत्येक ITI मध्ये एक मेंटरशिप ग्रुप उभा करणार आहे. प्रत्येक ITI चे बरोबर आपण एक ऑनलाईन क्वेश्चन आन्सरचा ऍप तयार केला आहे. त्यामध्ये 10% रिझर्वेशन हे जे 1,70,000 विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आपण प्रायोरिटी रिझर्वेशन ठेवलंय. माननीय अध्यक्ष महोदय, या नंतर जे काही 1,70,000 विद्यार्थी आहे त्यांना आपण उद्योग विभागाकडे त्यांच्या उद्योगसह बायफर्केशन करून त्यांची लिस्ट इथे पाडून जिथे वॅकन्सी असेल त्याने प्रायोरिटी इंटिमेशन मिळेल. माननीय अध्यक्ष महोदय, त्याशिवाय कर्नाटकाची धर्तीवर आपण इथे मॅच मेकिंग पोर्टल तयार केला आहे. अरे पण त्यांचा प्रश्न, तुमचा प्रश्न गेला आता. अमित साटमजीचा प्रश्न आहे, त्यांची उपाययोजना विचारता.
या, बोला, बोला. माझ्याकडे पाहून बोला, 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 बसून बोलू नका. चला.
माननीय अध्यक्ष महोदय, पुढच्या अधिवेशनमध्ये विचारा, पुढच्या अधिवेशनमध्ये विचारा.
हा. चला चला चला, पुढे जाऊया.
पूर्ण अधिवेशन कधी बोलायला मौका मिळाला नाही.
मंत्री महोदय, उत्तर झालं का? पुढे जाऊया. मंत्री महोदय, आपलं उत्तर झालं का? पुढे जाऊया. नाही, बोला बोला. हा.
अध्यक्ष महोदय, हे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी जे होते मागच्या विधानसभेच्या आधी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सध्याचे आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, म्हणजे देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब दोघांचे व्हिडिओ आहेत की आम्ही ह्या 11 महिन्यानंतर यांना महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये कायम करणार, असे व्हिडिओ आहेत. ते सगळे आहेत, बघितलेले आहेत.
मी तुम्हाला दाखवतो आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय अशा पद्धतीनं त्यांना कमिटमेंट असताना त्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थींचा विश्वासघात करून आता त्यांना तोंडावरून हात फिरवण्याचा कार्यक्रम जो चालू आहे तो अध्यक्ष महोदय थांबून त्यांना कायम सेवेत सरकार कधी घेणार?
बसून बोलू नका, बसून बोलू नका. आपण पॉइंटेड प्रश्न घ्या पाटील साहेब. चला चला, मंत्री महोदय उत्तर द्या.
माननीय अध्यक्ष महोदय, एक वेळा.
नाही नाही, ज्येष्ठ झालं नाही, हा घ्या. नाही नाही, पुढे बोला. तर बघा 10:39 झाले ना. बघा राहिलेल्या लक्षवेधी ऐका योगेश साहेब, राहिलेल्या लक्षवेधी या राहून जातील. ऐकून घ्या. नाही नाही, समजून घ्या माझी गोष्ट. घ्या, बोला. हा,
तुम्ही घेताय मग घ्या, बसा तुम्ही, मी मला द्या पॉईंट.
आपण 25 लक्षवेधी 26 लक्षवेधी लावा, आमच्या काही हरकत नाही अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे. पण आपण तिकडे बसून जर लक्षवेधीला न्याय मिळणार नसेल तर अध्यक्ष महोदय 26 लक्षवेधीचा काय उपयोग नाही.
हे बघा, ज्यांनी लक्षवेधी ज्यांनी मांडली त्याचं उत्तर आल्याच्या नंतर पुढे जाणं ही आपलं काम आहे.
म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, 26 लक्षवेधी आम्ही कधी पाहिलं नाही, आम्ही कधी 26 लक्षवेधी पाहिली नाही. या सभागृहात आम्ही सुद्धा चौथ्यांदा निवडून आलोय, आम्ही अशी 26 लक्षवेधी कधीच पाहिली नाही.
चला
आणि आपण जर असाच अन्याय करणार असाल अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही आहे. आपण न्यायाच्या आसनवर बसले आहेत, योग्य अयोग्य केवळ आपण ठरवू शकतो असं नाही अध्यक्ष महाराज.
चला, पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 18, लक्षवेधी क्रमांक 18 श्री प्रसाद बंब.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 18.
बोला ना, झालं ना, दिलं आता. हा बोला,
अध्यक्ष महोदय, विषय
माझ्या प्रश्नाला 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, माझ्या प्रश्नाला उत्तर देऊ दे, मग वडेट्टीवार साहेब विचारतील तो पुढचा प्रश्न.
दिलं ना उत्तर आलं
आणि तुम्हाला अध्यक्ष महोदय घाई करता येणार नाही. साटम यांनी अतिशय महत्वाचा प्रश्न काढलाय, पक्षाचा अध्यक्ष असून देखील हा प्रश्न काढताय त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
बघा. चला चला, वडेट्टीवार साहेब आपला विचारा.
अध्यक्ष महोदय, या आपण सगळेजण सभागृहातल्या लोकांच्या भावना, काल तरुणांनी प्रचंड मोठं ते आंदोलन केलं. मी तुम्हाला सांगतो, त्या पोरांना, एक मिनिट, त्या पोरांना प्रचंड मारहाण झाली पोलिसाकडून. काय मागणी होती? आम्ही 11 महिने काम केलं आणि आम्हाला 11 महिन्यानंतर त्या पोरांना की आम्हाला रेग्युलर करा, नाहीतर पुढचे तरी 11 महिने द्या. आम्ही काम केलंय, निवडणुकीत काम केलंय, हे सरकारने आणलेली योजना आहे. पुन्हा हे सरकार आलंय ना, दुसरं जर सरकार आलं असतं तर ठीक आहे, त्यांचा आग्रही नसता. त्यांच्या भरोशावर हे सरकार आलं आणि आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांनी जर म्हटलं की आम्हाला, आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की हे मुलांना मी शिंदे साहेबांचा स्टेटमेंट तुम्हाला सांगून वाटल्यास मी पाठवतो, मी त्यामध्ये कुठेच चूक नाही. ते म्हणाले की आम्ही यांना रेग्युलर करणार, आम्ही यांना पुढे रोजगार देणार, असं ते म्हटले.
चला
बघा,
हा.
म्हणजे मी खोटं बोलतोय? नाही नाही, असं नाही, असं नाही राजे, हे असं नाही.
हा बोला.
माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्यांनी घेतलंय. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, असं कुठेही ते रेकॉर्डवर बोललेले नाहीत. ती योजना लागू केली, या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीने विचार करू, यांच्या बाबतीत आम्हाला सहानुभूती आहे, यांना 11 महिन्यासाठी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक देऊ, हेच बोललेले आहेत. भविष्यात परमनंट करू अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य तुम्ही सांगू नका.
चला आता आपण पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 18. नाही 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 नाही
लक्षवेधी क्रमांक 18. मंत्री महोदय,
नाही. लक्षवेधी क्रमांक 18.
लक्षवेधी क्रमांक 18
हा
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
या, उत्तर द्या,
वितरित केल्याप्रमाणे.
उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
तुम्हाला देतो देतो देतो. अरे बाबा, त्यांनी 3 वेळा उत्तर दिलेलं आहे साहेब, त्यांनी 3 वेळा उत्तर दिलेलं आहे. अगोदरची पण लक्षवेधी तीच होती राहुल पाटलांची, त्यांनी 3 वेळा सविस्तर उत्तर दिलेलं आहे ना. दिलं त्यांनी उत्तर. आता आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का?
विचारत होतो, ठीक आहे, ते उभे झालेत, ते मनामध्ये मंत्री महोदय उभे झालेत,
आता उत्तर दिल्यावर पुढे जायचं नाही का सांगा? नाही नाही, वडेट्टीवार साहेब त्यांनी 3 वेळा उत्तर दिलेलं आहे
मंत्री वेगळा, उत्तर वेगळा देतो.
उत्तर वेगळा.
आणि सविस्तर त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
हे काय
राहुल पाटला साहेबांच्याही लक्षवेधीला उत्तर
अध्यक्ष महोदय,
काल
दिलंय,
हरकत आहे.
प्रचंड,
त्यांनी तेही उत्तर दिलं आहे. आता आपण पुढे गेलं पाहिजे ना. हा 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 देतो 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 देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हरकत आहे.
चला, जयंत पाटील साहेबांची हरकत आहे.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
चला चला बोला बोला.
अरे कमालच आहे,
अध्यक्ष महोदय,
भास्कर पाटील साहेब आपण खाली बसा. ओ भास्कर पाटील साहेब, ओ भास्कररावजी खाली बसा,
अध्यक्ष महोदय,
खरंच आहे,
भास्कररावजी खाली बसा. आपण बोला बोला. जयंत पाटील साहेब बोला आपण.
नाही नाही खरं आहे.
अध्यक्ष महोदय, मी विचारलेल्या प्रश्नाला मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं नाही.
हा
ज्यांना प्रश्न विचारला त्याऐवजी दुसरेच मंत्री उत्तर द्यायला लागलेले आहेत. ही चुकीची प्रथा महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही सुरू करताय. ज्यांना प्रश्न विचारला त्याने उत्तर द्यावं. आम्ही शांतपणे प्रश्न विचारला, ज्यांनी उत्तर देण्याची त्यांची कुवत असताना त्यांना अंडरमाइन करून दुसरे मंत्री उभा राहतात, हा त्या मंत्र्यांचाही अपमान आहे.
चला
आणि वडेट्टीवार साहेब मगासपासून हात करतायत. वडेट्टीवार साहेब आणि नाना पटोले, हा प्रश्न महत्वाचा आहे. 2 मिनिटं आपण वाढवा सभागृहाची आणि या दोघांचे प्रश्न घ्या.
चला बोला. हा
ठीक आहे, विचार करू, विचार करू भविष्यात, असं तर म्हटले ना.
चला, आता हा विषय पुढे चला.
हे बा, हे बा, घेतात बघा, हे बघा, हा काय पद्धत आहे, ही काय पद्धत आहे सांगा आता.
कोणता?
नाही नाही, वेगळं काहीच घातलं नाही.
सभागृहाची वेळ 5 मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली, ही योजना 11 महिन्यात बंद पडली. काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं.
नाही, नाही.
आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्यावर प्रचंड लाठीमार केला गेला, बदडून काढलेत. या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होतं. त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं. एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय? तुमची सेवा केल्यानंतर 11 महिने आणि त्यांचं पुढेचं भविष्य अंधकारमय आहे. का मागू नये त्यांनी हक्क पुढे ते असं म्हटलं गेलं, याचा विचार करू. आता तुम्ही म्हणले विचार काय करणार, याचं उत्तर द्या ना. हे 11 महिने झाले आणि या भविष्यात 5 वर्ष पूर्ण झाल्यावर, 5 वर्ष पूर्ण झाल्यावर हे जे काही आता मंत्री महोदय सांगतायत, मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्यापेक्षा यांच्या या सगळ्या प्रशिक्षणार्थींना जे 11 महिने काम केले
चला, उत्तर घ्या. उत्तर द्या. चला, पुढे जाऊया. लक्षवेधी पुकारलेली आहे. बोलायचं का? बोला. योगेश सागर बोला. हा.
मंत्री महोदय या
बोला.
त्यांच्यात.
संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत.
हा.
आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशनचा आलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे,
याला पुकारले ना, 18 नंबर पुकारले.
400च्या वर असलेल्या या ITI मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनींना ज्यांना आपण प्रशिक्षणार्थी म्हणून घेत आहोत.
दिलं ना उत्तर त्यांचं?
हो नाना, हो विजयराव, हो नाना, अरे बाबा, हो विजयराव, अरे विजयराव नाना ऐका ना जरा.
पॉईंट ऑफ प्रोसिजर म्हणत होते.
आता हे लोकांचं भलंच होणार आहे माझ्या प्रश्नातून महाराष्ट्राचा. प्लीज ऐका, 2 मिनिटं ऐका. अध्यक्ष महोदय, डिजिटलायझेशनचा या वेळामध्ये आपण त्या ITI मध्ये, आपण त्या ITI मध्ये
तुमचा पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना? योगेश सागर साहेब, आपला पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना? पॉईंट ऑफ प्रोसिजर होता आपला.
अध्यक्ष महोदय, मी आता लक्षवेधी अमित साटमांची
पॉईंट ऑफ प्रोसिजर बोलताय आपण, कशावर बोलताय? पॉईंट ऑफ प्रोसिजर बोलताय ना?
ना पॉईंट ऑफ प्रोसिजर नाही, मी लक्षवेधीवर.
मग आता पुढे जाऊया ना, पुढे जाऊया. नाही, चला द्या उत्तर द्या.
माननीय अध्यक्ष महोदय, हा फार महत्वपूर्ण विषय. अरे तर ते विचारतात तर
आता ऐका ना, उत्तर ऐका मंत्री महोदय.
माननीय ज्येष्ठ सदस्य आणि जयंत पाटील साहेब आणि विजय वडेट्टीवार साहेबने जे प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने जे प्रश्न विचारले, माननीय अध्यक्ष महोदय, एक शांतताने ऐका. हा फार महत्वाचा प्रश्न आहे, हा मी कबूल करतो, पण तुम्ही शांतताने ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे. एक तुमच्या शासन होता, तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी होती, बेरोजगारासाठी होती? एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जयंतराव पाटील साहेब, आपण फार इंटेलिजंट आहे, आपण फार इंटेलिजंट आहे. माझ्या पण ऐका तो 2 मिनिटं. तुमची 300 रुपया तुम्ही महिन्याचा देत होते, म्हणजे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही?
3600 रुपया 3 वर्षासाठी योजना होती, 10,000. आम्ही एक महिन्याचे 10,000 दिले. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही ते योजना पण बंद केली. माननीय अध्यक्ष, अरे माननीय अध्यक्ष महोदय, जबाब तरी देऊ द्या.
चला ऐका ना, ऐका ऐका.
तर तो जबाब मागतो, जबाब तरी देऊया.
ओ पटोले साहेब, खाली बसा आता. आपण ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, काय आहे?
तुम्ही ते योजना पण बंद केली. तुमच्या शासन राहिला, तुम्ही एकही योजना बेरोजगारीसाठी रोजगारसाठी ठेवली नाही.
हा,
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी अरे पण विजय वडेट्टीवार साहेब ऐकून तरी घ्यावा. जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, अच्छा मला जबाब पूर्ण उद्या, नंतर तुम्ही उत्तर द्यावा.
चला, नाही नाही, चला.
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी एम्प्लॉयमेंटसाठी ना होती, हा फक्त प्रशिक्षणसाठी होती आणि प्रशिक्षण दिला 6 महिन्यासाठी होती, नंतर 5 महिना वाढून दिला. आणि माननीय अध्यक्ष महोदय, या योजनामध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे. मी उपाययोजना वाचत होते, परत ते पटलावर ठेवू. 6 पॉईंट आम्ही तयार केला आहे, प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता.
वाचा मग आता, घ्या आता वाचा.
आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, हा योजना बंद केली है जी, आजपासून सुरू झाली आहे. ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय.
चला घ्या, वाचा वाचा वाचा.
1 जानेवारी पासून ज्या ये योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतलाय त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे, ते अंमलात येईल.
चला.
लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने मविस नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र अमुद्रित स्वरूपात सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. सत्र समाप्तीनंतर सन्माननीय सदस्यांना लक्षवेधी सूचनांचे जोडपत्र वितरित करण्यात येईल. सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.